पण देवाने वाचवलं. देवाने म्हणजे या लोकांनी वाचवलं.
सर, आपने देश के लिए खेला है सर, हम लोग आपका सेवा करने का मौका मिला है. आपके लिए हम घर पे मार खाते थे, आपको देखने के लिए टीवी में.
अरे रे, दिवस मला इथे या लोकांनी असं केलं, पूजा केली.
ये तो लाने गया था आपको.
ये दोनों आए थे.
ये तो अनमोल रतन.
मेरे दो अनमोल.
सो बेसिकली ना ते ॲडमिट झाले 2 दिवसापूर्वी. त्यांना थोडं घरी काहीतरी युरिनरी म्हणजे प्रॉब्लेम होत होता आणि क्रॅम्प्स होतं. सो आम्ही इथे घेऊन आलो. सो युरिनला खूप जास्त इन्फेक्शन आहे. सो आम्ही टेस्ट केलं तर UTI, urosepsis, BP पण थोडं कमी झालं होतं. At present he is stable.
सध्या किती दिवस त्यांना लागतील ह्या उपचारातनं बाहेर पडायला?
हां, आणि बेसिक हां, सो कसं आहे ना, त्यांचं आम्ही CT scan केलं आहे ब्रेनचं आणि न्यूरोशी कॉन्टॅक्ट केलं आहे. थोडासा ना ब्रेनला पण प्रॉब्लेम आहे त्यांचा, म्हणजे एक आजार असतं ते मेंदूचा थोडं प्रेशर त्यांचा वाढून गेलं आहे. सो मोस्टली एक 5-6 दिवस अजून लागेल.
काय वाटतं, इकडनं सर्व उपचार होऊ शकतात त्यांच्यावरती? आणि काही लोकांचे फोन आले का, त्यांना हाताळण्यास काय सांगितले का?
नाही, बरेच लोक येत आहेत ते भेटायला त्यांना. अँड डेफिनेटली आजार म्हणजे कसं आहे ना, it is curable, treatable आहे. युरिन इन्फेक्शन जे आहे ते तर कवर होतं आहे आता. ब्रेनचं जे आहे न्यूरोलॉजिस्ट पण येणार आहे. Physiotherapy basically what he required most. So आम्ही फिजिओथेरपीबाबत म्हणजे जास्त हे करतो, ॲग्रेसिव्ह होऊन म्हणजे फिजिओथेरपी, बाकी जे न्यूट्रिशनल सपोर्ट आहे ते आम्ही स्टार्ट केलेलं आहे, because he is like seems to having a like malnutrition also. So त्याच्यासाठी पण आम्ही ट्रीटमेंट सगळं व्यवस्थित सुरू केलं आहे. He will be all right. हां, म्हणजे एक 5-6 दिवसानंतर मला वाटतं आहे त्यांच्या हे रिकव्हरी होणार आहे.
टोटल किती टीम हे कार्यान्वित आहे सकाळ, दुपार, संध्याकाळ म्हणजे डॉक्टरची?
हां, सो बेसिकली कसं आहे ना, मी कसं आहे आता मेडिसिन डिपार्ट म्हणजे हे बघतो आहे, तसंही आमच्या टीममध्ये न्यूरोलॉजिस्ट आहे, युरोलॉजिस्ट डॉक्टर प्रसाद ब्रह्मे आहे आणि फिजिओथेरपिस्ट आहे. So we have a like collective team member of like all the doctors whatever he required. हां, सो म्हणजे सगळे लोक आहे मिळून आपण करतो आहे and he will be all right. म्हणजे कसं आहे, एक 5-6 दिवसानंतर ॲटलिस्ट ते युरिनरी इन्फेक्शन ते रिकवर होऊन जाणार. ब्रेनचा it will take time, म्हणजे कसं आहे त्याच्यासाठी त्यांना कंटिन्यू फिजिओथेरपी लागणार आहे, कंटिन्यू न्यूट्रिशनल सपोर्ट हे सगळं लागणार आहे.